नमस्कार. खूप जणांना प्रश्न असतो की मॅडम कथा स्पर्धा आहे किंवा मला कथा लिहायची आहे पण मला काही विषय सुचत नाही, तर कोणी कुठलाही विषय तुम्ही सुचवाल का? कारण खूप कथा स्पर्धा मी व्हिडिओ पब्लिश करत असते, पण क बरेच दिवाळी अंकासाठी कथा पाठवायच्या असतात, पण कथेलाच विषयच सुचत नाही. तर तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे जी तुम्हाला अजूनपर्यंत कोणीही सांगितली नसेल, त्यामुळे तुम्हाला भरपूर आयडिया दोन मिनिटात मिळतील आणि तुम्ही कथा मस्त लिहू शकाल. तर त्यासाठी काय करायचं आहे, पहिलं आहे तुमचं WhatsApp उघडा आणि WhatsAppवर तुमचं जे मेटा ए आय ते उघडा. म्हणजे हे जे चिन्ह आहे हे तुमच्याकडे आलं असेल बघा WhatsAppला, तर ते तुम्हाला उघडायचं आहे. आता हे ए आय आहे जे तुम्हाला मदत करतं कुठल्याही गोष्टींसाठी. तर मग मी इथे पुढे काय सांगणार आहे तुम्हाला की हे चॅट जी पी टीसारखं वापरता येतं. आता चॅट जी पी टी पण यूज करू शकता का यासाठी तुम्ही? हो, कुठलंही ए आय तुम्ही ॲप जे आहे ते यूज करू शकता, पण हे मोबाईलवर असतं, पटकन ॲक्सेस होतं, त्यामुळे मला हे you use होतं. तर याच्यामध्ये काय सांगणार आहे, आता कथा लिहायची आहे तर कथेसाठी सब्जेक्ट कसा शोधायचा, तर तुम्ही जस्ट इथे टाईप करायचं आहे. आता मी काय टाईप करते ते लक्ष द्या. Suggest story subjects in Hindi. आता तो ज्या वेळेला आन्सर करेल त्यावेळेला आपण बघूया. सी, तर त्यांनी तो जनरली पाच सब्जेक्ट सुचवतो. ओके, आणि या सध्या ए आयला, मेटा ए आयला स्पेशली मराठी कळत नाही, पण तो हिंदी आणि इंग्लिश सांगतो, तर आपल्याला खूप फायदा होतो. तर स्टोरी सब्जेक्ट त्यांनी सांगितलंय बघा, या आठ स्टोरी सब्जेक्ट सांगितले आहेत, ह्या आयडिया त्यांनी दिलेल्या आहेत. सपनों की उडान, the flight of dreams, a story about chasing one's aspirations and never giving up, प्यार की जीत, छोटासा गाव, साहस की कहाणी, अनोखी यात्रा. तर हे असे त्यांनी विषय दिलेत. पण आता तुम्ही म्हणाल की हे विषय रँडम झाले, मला असं काहीतरी स्पेसिफिक पाहिजे. मग तुम्ही काय करणार, suggest story of love between a village boy and a girl.
बघूया आता तो स्टोरी सांगेल की काय आहे. त्यांनी बघा, प्रेम की धरती, the land of war. So त्यांनी स्टोरी तुम्हाला एक पुट ऑन करून दिली की ते कसे करतायत, थीम काय आहे, सेटिंग काय आहे, कॅरेक्टर कसे. त्यांनी कॅरेक्टरची इथे तुम्हाला जर दिसत असतील, हे बघा इथे तुम्हाला दिसत असतील तर त्यांनी नावं पण सांगितली आहेत. राधा, किशन, राधा's फॅमिली कशी आहे, किशनची फॅमिली कशी आहे, हार्डवर्किंग वगैरे. इथे आपण विलेजची स्टोरी सांगितली होती ना, त्यामुळे त्यांनी बरोबर स्मॉल विलेज दिलंय रुरल इंडियामध्ये. ओके, आणि त्याच्यात कसं होतं, न्यू फॅमिली. सो एक जनरल त्यांनी एक आउटलाईन दिली आहे, एक छोटीशी स्टोरी दिली आहे. तर ही थीम घेऊन, ही आयडिया घेऊन तुम्ही तुमची स्टोरी स्वतः लिहू शकता. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, जरी ए आय कथा लिहून देत असला तरी ती तशीच्या तशी घेऊ नका. तुम्ही त्यातनं आयडियाज घ्या, क्रिएटिव्ह आयडियाज घ्या आणि ती स्वतः डेव्हलप करा. तर अशा आयडियाज आपल्याला मिळू शक मिळू शकतात थ्रू ए आय. अजून एक एक्सपिरियन्स सांगते की suggest a horror story theme in England. आता हे जरा इंग्लंड म्हणजे बाहेरच्या देशामधली एखादी हॉरर स्टोरी थीम मला सजेस्ट करस. आता तर तो त्याचं सांग सांगितलं हॉरर स्टोरी. हे बघा टायटल, त्यांनी टायटलही दिलं आहे, सेटिंग दिलं आहे, स्टोरी आयडिया. सो आपल्याला काय हवं आहे, स्टोरी आयडिया. ओके, आता तुम्ही बघा इथे त्यांनी बरोबर डॉक्टर सेफिल्स, कारण मी इंडिया नव्हतं सांगितलं, मी इंग्लंड सांगितलं होतं. सो त्यांनी ते नाव इथे घेतलं. आणि मगाशच्या कथेला त्यांनी कुठलं नाव घेत घेतलं होतं, व्हिलेजचं नाव घेतलं होतं, राधा किसन इंडियन. सो अशी अशा आयडियाजनी खूप छान तो काम करतो. सो त्याचा उपयोग होतो. खाली त्यांनी दिली बघा हॉरर एलिमेंट काय, प्लॉट ट्विस्ट काय. सो हे सगळ्यात इम्पॉर्टंट काय माहिती आहे का, की ज्या वेळेला आपण हॉरर किंवा भयकथा लिहितो त्याच्यामध्ये ट्विस्ट देणं महत्त्वाचं असतं. तर त्यांनी तीन ट्विस्ट सुचवलेत की कसं आहे, त्यांचं सिक्रेट काय, ते कसं ओपन करू शकतात. सो हे खूप महत्त्वाचं आहे. ज्या वेळेला कथा लिहितो तर ट्विस्ट आपल्याला सुचतात, जर नाही सुचले तर ए आय तुम्हाला सुचवून देतो आणि तुम्ही तुमची कथा लिहू शकता. सो अशा पद्धतीचे एखादी हॉरर स्टोरी तुम्हाला लिहायची आहे किंवा कॉमेडी स्टोरी लिहायची आहे तर तीही तुम्ही याला विचारून लिहू शकता की काही थीम सुचव. सो अशा पद्धतीने तुम्ही कथा डेव्हलप करू शकतात, भरपूर आयडियाज मिळतात. आता या हिंदीमध्ये मी सांगितलंय न्यू किंवा modern story subjects in India. Okay, suggest हे पण करू शकता.
आता त्यावेळेला आपण जसं लिहितो suggest modern story subjects in India. आता त्यांनी बघा जरा वेगळ्या दिल्यात की जरा एंटरप्रेन एंटरप्रेनरचा एक सब्जेक्ट दिला आहे, नंतर एक रोमॅन्टिक कॉमेडी जी दिली आहे, okay, urban village, social media obsession, generation gap जी आत्ताची आहे एक मोठी कथा ती दिली आहे, अजून वुमन एम्पॉवरमेंट्स. सो ह्याच्यात L B L G B T Q plus journey, N R I डा डायलेमा की परदेशात गेल्यावर कसे कसे प्रॉब्लेम होतात. सो असे त्यांनी दहा सब्जेक्ट तुम्हाला एका मिनिटात दिलेले आहेत. सो असे तुम्ही कुठलाही सब्जेक्ट घेऊन तुम्ही कथा डेव्हलप करू शकता. आता समजा तुम्हाला अशी नको आहे, फक्त मोटिवेशन हवं आहे, तर आणखीन डिटेलमध्ये माहिती त्याला सांगायची की I am writing a story in India about a middle class family with religious beliefs. Suggest me a family story with with humor असं लिहू शकतो आपण, ह्युमर. हे बघा त्यांनी एकदम स्टोरी आयडिया एकदम सटासट द्यायला चालू केली आहे. सो ही तुम्ही वाचून बघा, मिस्टर शर्मा दिलंय, obsessed with best puja decoration. So फेस्टिवलची त्यांनी थीम घेऊन ती ट्रॅडिशनल हिलॅरियस, हे बघा ह्युमरस ह्युमरस एलिमेंट्स आपण काय टाकू शकतो हे पण त्यांनी इथं दिले. सो अशा पद्धतीने तुम्ही ए आयचं यूज करू शकता. अजून मी खूप उदाहरणं देऊ शकते, तुम्ही कमेंटमधून सांगा की तुम्हाला आणखीन कुठले उदाहरणं पाहिजेत, काय उदाहरणं पाहिजेत, मी तुम्हाला नक्की देईल. आणि ही आयडिया कशी वाटली तुम्हाला, ही कधी तुम्ही इम्प्लिमेंट केली आहे का मला जरूर कळवा. हे मी इंग्लिशमध्ये सांगितले पण हिंदीमध्ये पण तुम्ही अशाच पद्धतीने सगळं लिहू शकता. सो जरूर मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर जरूर करा. Thank you.